नमस्कार पिंपरी चिंचवडकरांनो, नदी सुधारच्या बाबतचा एक व्हिडिओ घेऊन येतोय. आवडला तर नक्की शेअर करा. परत एकदा सांगतो, बऱ्याच जणांना हा व्हिडिओ आवडेल, नाही आवडेल. सध्याला नदी सुधारच्या प्रकल्पाला प्रचंड विरोध होताना दिसतोय, पण ह्याच्यामध्ये ज्या संस्था पुढाकार घेत आहेत, ह्याच लोकांनी नदी सुधारचा जेव्हा DPR बनत होता त्यावेळेस प्रशासनाची साथ देऊन हा विनाशकारी असा DPR बनवायला त्यांना मदत केलेली आहे. आणि आज ह्याच NGO म्हणा, ह्या कुठेतरी आपण म्हणू शकतो की आंदोलनाच्या पवित्र्यात दिसत आहेत. पुणे रिव्हर रिवायवल नावाचा ग्रुप आहे, त्या सगळ्यांनी इनिशिएटिव्ह घेतला आणि पुण्यातली देखील अनेक मंडळी, पिंपरी चिंचवडमधली अधिक मंडळी, ह्यांनी सगळ्यांनी ठरवलं की आपण ह्या नदीपात्रातली जी वृक्षतोड होणार आहे आपण त्याला विरोध करूया, त्याला ऑब्जेक्शन्स घेऊया. आणि काल त्याची शेवटची तारीख होती. 100पेक्षाही जास्त तिथं फिजिकल ऑब्जेक्शन्स किंवा हरकती नोंदवल्या गेल्यात. त्याचबरोबर ऑनलाईन तर माझ्यामते शेकडो असतील, त्याला गिनती नाही आहे. पण असं असताना देखील या तथाकथित मॅनेज झालेल्या NGOजनी काही नवीन आलेल्या एनर्जेटिक किंवा आपण म्हणू शकतो निष्पाप NGOजला किंवा पर्यावरणप्रेमींना मिसगाईड करत आयुक्तांबरोबर एक बैठक घेतली. मला एक खरं सांगा की ज्या वेळेस ऑब्जेक्शन्स आता सगळे रेज झालेले आहेत, एक जनसुनावणी होणार आहे, त्याच्यामध्ये एक क्वालिटी डिस्कशन होऊन एक निष्कर्षाला पोचता आला असता आपल्याला या झाडांच्या बाबत. अशी काय घाई गडबड होती की ह्या मीटिंगचे जे ऑर्गनायझर्स होते, ठीक आहे, त्यांनी काही नवीन लोकांना हे मीटिंग्सला पाठवलं आणि ते स्वतः घरी राहिले किंवा ते मीटिंग्सला नव्हते. मी आज मुद्दामून त्यांची नावं एवढ्यासाठी घेत नाही की आपल्याला कोणावरती हेतू आरोप करायचे नाहीत, पण ही चुकीची गोष्ट झाली. जनसुनावणी असताना त्याच्यामध्ये आपली मतं व्यवस्थित मांडता आली असती, ठीक आहे, पण ह्या बिचारा नवीन लोकांना मिसगाईड करून, ठीक आहे, त्या मीटिंग्सला पाठवलं गेलं. बरं, त्या मीटिंगचा आउटपुट काय माहीत नाही. बरं, ही मीटिंग कुणालाही न सांगता झाली, ठीक आहे, ह्या नवीन लोकांचा त्यात काही दोष नाही, पण जे मुरलेले पालिकेचे आवडते NGOज आहेत, हा त्यांचा सगळा खेळ आहे, हे एकदम स्पष्ट सांगतो. आता या लोकांनी एक कालवा करायला सुरुवात केली आहे की नाही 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 नाही, आम्ही त्यावेळेस DPRच्या नदी सुधारच्या बैठकांना गेलो होतो, आम्ही त्याच्यावरती सह्या देखील केल्या, पण आमची श्री संजय कुलकर्णी यांनी फसवणूक केली, आयुक्तांनी आम्हाला फसवलं, खोट्या कागदपत्रांवरती किंवा आम्हाला खोटी माहिती देऊन आमच्या सह्या घेऊन त्या DPRला जोडल्यात. आता मला एक स्पष्ट सांगायचं आहे याच्यामध्ये, इथं हे जी काय 4-5 संस्था नावाला होत्या ज्या आज म्हणतात की आमची फसवणूक झाली, ह्या 2018पासून 2024पर्यंत गप्प होत्या, ह्यांची फसवणूक झालेलं ह्यांना जाणवलं नाही.
जेव्हा आपण ही सगळी प्रकरणं बाहेर काढायला चालू केलं तेव्हा हे आता कालवा करायला लागले की आमची फसवणूक झाली. आता याच्यामध्ये एक प्रश्न आहे, कुणी तर कोणाची फसवणूक केली? मग ती प्रशासनाने, संजय कुलकर्णी यांनी, पर्यावरण विभागाने या NGOजची केली का त्या NGOजनी त्यांना जो काही सो कॉल्ड स्टॅम्प किंवा पालिकेची पदं भेटली होती त्याचा गैरफायदा घेऊन त्यांनी जनतेची फसवणूक केली. ह्याच्यामध्ये ह्या NGOजला एक निर्वाणीचा इशारा असा आहे की जर तुमची फसवणूक झाली आहे याच्याबाबत फौजदारी दाखल करा. मग ते पर्यावरण विभागाच्या विरुद्ध असू दे किंवा आयुक्तांच्या विरुद्ध, ज्यांनी तुम्हाला फसवलं असं वाटतं त्यांच्या विरुद्ध ही एक फौजदारी दाखल करा. अदरवाईज आम्ही जनता तुमच्या विरुद्ध जनतेची फसवणूक केली, कारण ही नदी कुणाची प्रायव्हेट प्रॉपर्टी नाही, ही पब्लिक प्रॉपर्टी आहे. आणि लोकांचा प्रतिनिधी म्हणून तुम्ही तिथं जाऊन जर लोकांची फसवणूक करणार असाल आणि 6 वर्षानंतरनं जाग होऊन आज जर कालवा करणार असाल, एकतर तुम्हाला नदीमधलंच काय कळत नव्हतं, तुम्ही तिथं जाऊन बसला त्यामुळे तुम्हाला कळलंच नाही तुम्ही कशावर सहाय्य करता, किंवा तुम्हाला सगळं जर कळत होतं, तुम्ही जर नदीतले एक्सपर्ट असाल तर तुम्ही जाणून बुजून पिंपरी चिंचवड आणि पिंपरी चिंचवडचा नद्यांचा घात केला आहे, त्यांचा एन्काउंटर केला आहे, त्याच्यामध्ये तुम्ही सामील आहात. त्यामुळं एकतर तुम्ही त्यांच्यावरती फौजदारी दाखल करा फसवणुकीची, नाहीतर आम्ही पिंपरी चिंचवडकर मिळून तुमच्यावरती फौजदारी दाखल करू. ही पहिली निर्वाणीची गोष्ट. दुसरी गोष्ट, ह्या ज्या NGOs त्या मिटिंगला जात होत्या यांच्याकडं कुणाकुणाकडं पालिकेची स्मार्ट सिटीची NGO प्रतिनिधीची पदं आहेत ते बघा. ह्यांनी त्या पदाचा काय उपयोग केला, ह्या लोकांमध्ये किती जणांचे बांधकाम व्यवसाय आहेत हे बघा, ह्या लोकांपैकी किती लोक ही पालिकेची ठेकेदार आहेत हे बघा. आणि ह्या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे. त्यामुळे नवीन लोकांना जे प्रामाणिकपणे आले त्यांना हात जोडून विनंती आहे, सावध राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पर्यावरण. Green Army तर्फे प्रशांत रावळ.